वैरागड, एक शांत, रमणीय गाव, जिथे माणसं एकमेकांना नावानं ओळखायची, सायंकाळच्या वेळी बाजारात पाय मोकळे करायची आणि रात्रीच्या वेळी अंगणात शेकोटी पेटवून गप्पांच्या मैफिली रंगवायची. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. एका सकाळी या शांततेला क्रूरपणे सुरुंग लागला. गावच्या प्रतिष्ठित आणि श्रीमंत व्यापाऱ्याची, सुरेश सावे यांची निर्घृण हत्या झाली होती. सूर्य डोकावण्यापूर्वीच वैरागडच्या पोलीस स्टेशनचा फोन घनघणला. पलीकडून सुरेश सावेंच्या नोकराचा थरथरता आणि रडवेला आवाज आला, साहेब साहेब, अनर्थ झाला, मालकांचा खून झालाय. इन्स्पेक्टर रोहन देशमुख, वय साधारण 35 वर्षे, कणखर शरीरयष्टी, भेदक नजर आणि तर्काला प्रमाण मानणारा कर्तव्यदक्ष अधिकारी, क्षणाचाही विलंब न लावता आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाला. सुरेश सावेंचं घर गावालगत उत्तरेला थोडं एकांतात होतं. बाहेरून ते एक जुना वाडा दिसत असला तरी आत आधुनिक सुखसोयींनी परिपूर्ण होतं. घरात पाऊल ठेवताच रोहनला जाणवलं, इथे काहीतरी गंभीर आणि वेगळं घडलं आहे. चोरीचा कोणताही प्रयत्न झालेला दिसत नव्हता. किमती सामान जागच्या जागी होतं. सुरेश सावेंच्या शरीरावर धारदार शस्त्राचे अनेक वार होते. हे कृत्य एकाच वेळी तीव्र राग आणि थंड डोक्याने केल्यासारखं वाटत होतं. गुन्हेगारी तपासाच्या स्थापित नियमांनुसार रोहनने घराचा प्रत्येक कोपरा बारकाईने तपासला. दिवाणखान्याच्या एका बाजूला त्याला एक लिफाफा आढळला. त्यावर फक्त एकच वाक्य लिहिलेलं होतं, मी तुला कधीही पकडणार नाही. तो लिफाफा पाहताच रोहनच्या भुवया उंचावल्या. हे कृत्य केवळ वैयक्तिक वैरातून झालेलं दिसत होतं आणि त्या वाक्यात एक प्रकारचा माजोरपणा, एक आव्हान दडलेलं होतं. सुरेश सावे गावात मोठे व्यापारी म्हणून ओळखले जात होते. त्यांचा किराणा माल, खतं आणि बांधकाम साहित्याचा मोठा व्यवसाय होता. गावातील अनेक छोटे व्यावसायिक त्यांच्यावर अवलंबून होते. पण रोहनला हे चांगलं ठाऊक होतं, जिथे पैसा असतो तिथे हितसंबंध दुखावलेले लोक आणि शत्रू निर्माण होण्याची शक्यता असते. सुरेश सावेंचा मुलगा विशाल आणि पत्नी अंजली यांनी पोलिसांना फार कमी माहिती दिली. अंजली सतत रडत होती, तर विशाल काहीसा घाबरलेला पण भावनारहित दिसत होता. रोहनने त्याला थेट प्रश्न विचारला, तुमच्या वडिलांचं कोणाशी वैर होतं का? विशालने क्षणभर विचार केला आणि मग उत्तर दिलं, बाबा थोडे कठोर स्वभावाचे होते. व्यवसायात कुणी चुकीचं वागत असेल तर ते त्याला स्पष्टपणे सांगायचे. काही लोक त्यांना नापसंत करायचे, विशेषतः महादेव लोखंडे. महादेव लोखंडे कोण? रोहनने विचारलं. एक काळचे मोठे व्यापारी होते, पण बाबांमुळे त्यांचा व्यवसाय बंद पडला. तेव्हापासून ते खूप चिडले होते. काही वेळा त्यांनी धमकीवजा गोष्टीही बोलल्या होत्या. रोहनने तातडीने महादेव लोखंडेची माहिती मिळवली आणि थेट त्याच्या घरी पोहोचला. महादेव एक वयस्कर पण अजूनही गर्विष्ठ वाटणारा माणूस होता. सावेंचं नुकसान तुमच्यामुळे झालं हे मी मान्य करतो, पण त्यांच्या मृत्यूला मी जबाबदार नाही. मी त्यांचं नुकसान धंद्यात केलं असेल, पण खून नाही. रोहनने त्याच्या बोलण्यातला कडवटपणा जाणला, पण त्या रात्री तो कुठे होता हे जाणून घेणं महत्वाचं होतं. मी त्या रात्री माझ्या शेतात होतो, काही मजुरांबरोबर. तुम्ही विचारू शकता. रोहन या सगळ्या माहितीकडे संशयाच्या नजरेने पाहत होता. तपास अजून प्राथमिक अवस्थेत होता आणि कोणतीही शक्यता नाकारता येत नव्हती. तपास जसजसा पुढे सरकत होता, पोलिसांना सुरेश सावेंच्या घराच्या जवळ एक सीसीटीव्ही फुटेज मिळालं. गावात नुकताच लागलेला कॅमेरा होता, पण तो महत्वाचा ठरला. त्यात एका व्यक्तीची अस्पष्ट प्रतिमा कैद झाली होती. रात्री साधारण 1:30च्या सुमारास घराच्या मागच्या बाजूने येताना त्या व्यक्तीच्या चालण्याची पद्धत आणि शरीरयष्टी पाहून रोहनला वाटलं, हा कोणीतरी घरातलाच असावा. पण हे केवळ एक अनुमान होतं, ठोस पुरावा नव्हता. रोहनने परिसरातील लोकांना, चौकातल्या चहाच्या टपरीवाल्याला आणि शेवटी त्या रात्री रस्त्यावरून जाणाऱ्या एका ट्रक चालकालाही विचारपूस केली. तो ट्रक चालक म्हणाला, एक माणूस धावत गेला होता त्या वाड्याच्या बाजूने. पांढऱ्या रंगाचा शर्ट घातलेला होता त्याने. मी त्याला थांबायलाही सांगितलं, पण तो काही न बोलता निघून गेला. रोहन आता त्या पांढऱ्या शर्टधारी व्यक्तीच्या शोधात होता. ती एक छोटीशी माहिती त्याला एका अनपेक्षित व्यक्तीपर्यंत घेऊन गेली, ज्याचं या खुनाच्या प्रकरणाशी असलेलं नातं ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. ट्रक चालकाने दिलेली ती छोटीशी माहिती, पांढऱ्या रंगाचा शर्ट इन्स्पेक्टर रोहनसाठी तपासाला नवी दिशा देणारी ठरली. त्याने तत्काळ परिसरातील सर्व दुकानं, टपऱ्या आणि बसस्थानकांवर चौकशी सुरू केली. काही लोकांनी सांगितलं की त्यांनी त्या दिवशी सायंकाळी सुरेश सावेंच्या वाड्याच्या आसपास एक अनोळखी तरुण पाहिला होता. व्यवस्थित कपडे घातलेला पण घाईत असलेला. त्या तरुणाचं वर्णन असं होतं: उंच, गोरावर्ण, मध्यम बांधा, चेहऱ्यावर हलकी दाढी आणि महत्त्वाचं म्हणजे पांढऱ्या रंगाचा शर्ट. रोहनने तातडीने वाड्याच्या आसपासचे सर्व सीसीटीव्ही फुटेज पुन्हा तपासले. त्यात रात्री 1:30च्या सुमारास एक व्यक्ती मागच्या दरवाजाने आत जाताना आणि बरोबर 15 मिनिटांनी धावत बाहेर पडताना स्पष्ट दिसली. फुटेजमध्ये चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण रोहनने गावातल्या काही तरुणांना बोलावून त्या व्यक्तीच्या चालण्याच्या शैलीवरून ओळखण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी एका तरुणानं सांगितलं, साहेब, मला वाटतं हा स्वप्नील खोत असावा. स्वप्नील खोत, गावात राहणारा एक हुशार पण गरिबीमुळे त्रस्त असलेला तरुण. काही महिन्यांपूर्वी तो सुरेश सावेंच्या दुकानात काम करायचा, पण काही कारणांमुळे त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात आलं होतं. इन्स्पेक्टर रोहनने स्वप्नीलला ताब्यात घेतलं. त्या रात्री तू वाड्याच्या जवळ काय करत होतास? रोहनने थेट सवाल केला. स्वप्नील एकदम गडबडला, पण स्वतःला सावरत म्हणाला, मी तिथे नव्हतो. माझा याच्याशी काही संबंध नाही. खोटं बोलू नकोस स्वप्नील, आमच्याकडे पुरावे आहेत. तुझा चेहरा स्पष्ट नसला तरी चालण्याची पद्धत, कपडे आणि साक्षीदार पुरेसे आहेत. स्वप्नील शांत झाला. त्याने डोळे मिटून घेतले आणि मग हळू आवाजात बोलायला सुरुवात केली. हो, मी गेलो होतो त्या रात्री तिथे. त्याच्या आवाजात अपराधीपणा होता, पण त्यासोबतच एक दबलेला रागही जाणवत होता. सावेसाहेबांनी मला कामावरून काढलं, माझा अपमान केला. माझ्या घरात खायला नव्हतं. माझी आई आजारी होती. मी त्यांच्याकडे परत नोकरीची भीक मागितली, पण त्यांनी माझा तिरस्कार केला. त्या रात्री मी फक्त त्यांच्याशी बोलण्यासाठी गेलो होतो. मग खून का केला? रोहनने कठोरपणे विचारलं. मी नाही केला, तो ओरडला. हो, माझा त्यांच्याशी वाद झाला, पण मी तिथून निघालो. तेव्हा ते जिवंत होते. रोहनचा मेंदू चक्रावला. याचा अर्थ स्वप्नील फक्त त्या रात्री तिथे होता, पण खून त्याने केला नव्हता? मग खरा खुनी दुसराच कोणीतरी होता? रोहनने स्वप्नीलला थांबवलं आणि विचारलं, तू गेलास, वाद घातलास, पण तू निघाल्यावर काही वेळाने दुसरं कोणीतरी तिथे गेलं असं काही पाहिलं का? स्वप्नीलने विचार केला, हो, मी मागच्या दरवाजाने बाहेर पडलो तेव्हा मला एक अंधुकशी हालचाल दिसली. कोणीतरी काळ्या रंगाच्या गाडीतून उतरत होतं. काळी गाडी. वैरागडसारख्या लहान गावात अशा गाड्या फार थोड्या होत्या आणि एक काळी गाडी शेखर राणे नावाच्या माणसाकडे होती, जो की सुरेश सावेंचा जवळचा मित्र होता. स्वप्नीलकडून मिळालेली ती माहिती रोहनसाठी निर्णायक ठरली होती. त्याने आता तपासाची दिशा पूर्णपणे बदलली. शेखर राणे गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती, सुरेश सावेंचा खास मित्र, अनेक व्यावसायिक भागीदारी असलेले, पण सावेंसारखा प्रसिद्धीपासून दूर राहणारा माणूस. रोहनने शेखरच्या गाडीच्या तपशिलांची खातरजमा केली. त्या रात्री शेखर राणेच्या गाडीने सावेंच्या वाड्याच्या जवळून हालचाल केल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसत होतं. मध्यरात्री रात्रीचे 2:10 वाजता, म्हणजेच स्वप्नील वाद घालून निघाल्यावर सुमारे 20 मिनिटांनी. रोहनने शेखरला पोलीस स्टेशनला बोलावून चौकशी सुरू केली. रात्री तुम्ही कुठे होतात? रोहनने थेट प्रश्न केला. मी माझ्या फार्महाऊसवर होतो, एकटाच, शेखरनं शांतपणे उत्तर दिलं. तुमच्यासोबत कोणी साक्षीदार? नाही, मी फार्महाऊसवर एकटाच होतो. थोडा तणावात होतो म्हणून शांतपणे वेळ घालवत होतो, त्याने उत्तर दिलं. पण रोहनच्या तीक्ष्ण नजरेला ते खरं वाटेना. मग तुमची गाडी वाड्याच्या जवळ कशी दिसली? रोहनने रोखठोक सवाल केला. शेखर क्षणभर गोंधळला, मग हसून म्हणाला, माझा ड्रायव्हर कदाचित बाहेर गेला असेल. तुमचा ड्रायव्हर त्या दिवशी गावाबाहेर होता याची आमच्याकडे नोंद आहे, रोहन शांतपणे म्हणाला. शेखरचा चेहरा आता पुरता उतरला होता. रोहनने पुढे जी माहिती उघड केली ती अत्यंत धक्कादायक होती. सुरेश सावे आणि शेखर राणे यांच्यात एका जमिनीच्या व्यवहारावरून मोठा वाद सुरू होता. त्या जमिनीवर एक मोठं शॉपिंग मॉल उभारायचं स्वप्न शेखरने पाहिलं होतं, पण सावेंनी ती जमीन स्वतःच्या नावावर करून त्याला पूर्णपणे बाजूला सारलं होतं. शेखरच्या मनात प्रचंड राग खदखदत होता, पण त्याचवेळी सावेंकडे काही असे पुरावे होते जे शेखरला कायद्याच्या कचाट्यात आणू शकत होते. काळ्या पैशांचे व्यवहार, बोगस कंपन्या आणि खोटी साक्ष. त्या रात्री शेखर सावेंच्या वाड्यात गेला आणि त्यांच्यातील वाद विकोपाला गेला. शेखरची चौकशी अधिक कठोरपणे सुरू झाली. परिस्थितीजन्य पुरावे, मोबाईल लोकेशन आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर त्याच्याभोवतीचा फास अधिक घट्ट होत गेला. शेवटी शेखर तुटला. हो, मी गेलो होतो, पण माझा हेतू फक्त त्यांना धमकावण्याचा होता. मग काय झालं? रोहनने त्याला विचारले. त्यांनी मला हसून म्हटलं, शेखर, तू माझं काही वाकडं करू शकत नाहीस. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. माझं डोकं फिरलं. मी बाजूला ठेवलेला पेपरवेट उचलला आणि त्यांच्या डोक्यावर वार केला आणि ते तिथेच कोसळले. शेखरचा आवाज आता पूर्णपणे खाली आला होता. रोहन शांतपणे त्याच्या हातात हातकडी टाकतो. तुझ्या लालसेपोटी एका माणसाचा जीव गेला आणि तू त्याला मित्र म्हणत होतास. अखेरीस त्या निर्घृण खुनाचं रहस्य उलगडलं होतं. इन्स्पेक्टर रोहनने शेखरला न्यायालयात हजर केलं. कोर्टात सादर केलेल्या भक्कम पुराव्यांच्या आधारावर शेखरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. या घटनेमुळे गावात एक मोठा धक्का बसला, पण त्याचवेळी इन्स्पेक्टर रोहनच्या कार्यक्षमतेचं सर्वत्र कौतुक झालं. ही कथा आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकवते. गुन्हेगारी कोणत्याही स्तरातील व्यक्ती करू शकतो, गरीब, श्रीमंत, मित्र किंवा शत्रू. पण कायद्याच्या दरबारात सत्य कधीही लपून राहत नाही. इन्स्पेक्टर रोहनसारख्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांमुळेच समाजात न्याय आणि विश्वासाचं नातं टिकून राहतं. कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.